नमस्कार. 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 आपली ओळख?
माझं नाव असलम अंबीर बोंगे, गाव मालडी.
नमस्कार. आपली ओळख?
मच्छिंद्र एकनाथ बचुटे, राहणार तळेपरगा, शेती माझी मारडी.
तर मंडळी, आज खिल्लार दुनियेमधल्या प्रत्येक गोष्टीची शहानिशा किंवा पुरावा असावा आणि आज आपण म्हणतो तो शहाणा हा शहाणा किंवा ती गोष्ट अशी ही गोष्ट अशी, तर प्रत्येक गोष्टीचा पुरावा ठेवत चला की आज भारतमामाचं मी नाव काय घेतोय किंवा भारतमामाच्या घरी का माणसं येतात किंवा त्यांच्या बुद्धीत काय असतं किंवा प्रत्येकाच्या आयुष्यात कामं असतात भरपूर, त्या पद्धतीनं आपण एक दोनच मिनटं जास्त नाही घेऊ शकत की आज ते पाहुणे कशासाठी आलेत, फक्त त्यांचं कारण आणि इतर ज्या चर्चा असतात तर त्या दिवस आणि रात्र जरी चर्चा केल्या तरी त्या चर्चा संपत नाहीत. त्या सरळ पद्धतीने तुम्ही अनुभवू शकता. फक्त ते का आलेत काय जाणून घ्यायचं आहे एक दोन मिनटात तुम्हाला मी दाखवतोय. नमस्कार. म्हणजे आज या ठिकाणी जो तुमचा दिवस आहे येण्याचा, काय वाटलं किंवा याच्या अगोदर यायचं कोणासोबत ठरलं होतं काय?
नाही, याचं तर लई दिवसापासून होतं, पण येण्याचं हे झालं नाही कामामुळं. आज वेळ बी लागलं चांगलं येण्यासारखं. आमचे दोस्त आहेच, त्यांची शेती आहे आमच्या गावात आणि त्याने म्हणले आज जाऊ, तर वेळ बी निघाला, आला तुम्हाला भेटण्यासाठी आणि तुमची गुरु बघायसाठी.
कोणी ओळख करून दिली होती या जागेची?
यांच्यामुळं.
नाव काय त्यांचं?
हरी, हां, श्रीपाद बचुटे. त्याने बी एक आता वळू आणले त्याने आणि त्यांचे वळू बी बघितलं आणि यावं म्हणलं मग तुमच्याकडे बघा.
श्रीपाद नमस्कार.
नमस्कार.
मामा नमस्कार.
नमस्कार.
काय तुम्ही त्यांना प्रेरित केलं इथे येण्यासाठी किंवा त्यांना काय सांगितले इथं का जायचं आहे?
आपण एक अर्धनारीला वळू आणल्यामुळं त्यांनी चॅनलवर बघितलं आपला वळू. मग मारडी गावात वळू आलाय म्हटल्यानंतर मारडी गावात कुठं आलाय वळू, तर ही बचुटीच्या वस्तीवर आलाय. त्यांची काय माझी ओळख होती, यांचे वडील माझे दोस्त चांगले. त्यांनी आले म्हणजे बाबा की हे बचुटे इथं वळू आणलाय, मग बघायला आल्यानंतर म्हणजे आपण जाऊया राजमळगे साहेबांकडे, दादांकडे जाऊया आपण गाई ती बघायला. त्यांच्या पण चांगल्या 8-10 गाई आहेत, त्या जनावर आहे ती, त्याच्यासाठी बघण्यासाठी आम्ही आलो.
आपल्याला मूळ स्वरूपाची जी पारख करायची आहे ते इथं आल्यानंतरच बघायला मिळणार. त्यामुळं आपल्याला खिलारचा नाद जोपासण्यासाठी मूळ खिलार कसा असावा आणि याची माहिती कशी घ्यावी, कोणाकडून घ्यावी, ही सर्व गोष्टीची माहिती करून घेण्यासाठी भारतमामा आणि राजसाहेबांच्या माध्यमातून आपल्याला खिलार बघण्याचा दृष्टिकोन बदलायचा आणि शिकून घ्यायचा आहे, यासाठी आपण इथं आलो.
का यांच्याच माध्यमातून का असं डोक्यात आलं?
कारण यांच्या दारात जो खिलार आहे तो बघितल्यानंतर प्रत्येक माणसाला त्याच्यावर विश्वास ठेवावाच लागतो आणि त्यांनी जे मूळ स्वरूपाची माहिती देतात आणि आपल्याला जी मिळते ती प्रत्यक्ष अनुभव आल्यानंतरच त्यांनी देते. आणि भारत मामांचं पूर्ण आयुष्यच खिलारमध्ये गेलेलं आहे आणि त्यांनी आपल्या त्यांच्या माध्यमातूनच आपल्याला अर्धनारीमधून एक वळू घेऊन दिलेला आहे असं.
बर बर. मग भारत मामांची आणि तुमची ही पहिलीच भेट आहे का?
नाही, याच्या अगोदर पण आम्ही आलो होतो. भारत मामाच्या सल्ल्यानेच आपण गाई वगैरे भरतो आपल्या गाईला आणि होणारी पदाची चांगलीच होते.
हं.
भारत मामांच्या घरी सुद्धा भरपूर वळू झालेले आहेत आणि त्यांचा वळू क्षेत्रातला अभ्यास, खिलारवरचा अभ्यास, हे सगळं दृष्टिकोन आल्यामुळेच आपण इथे येतो.
बर. तुमची किती वेळा भेटायची त्यांना?
आमची बघा आता एक 5 ते 6 वेळ आहे.
बरं, मग तुम्ही रिपीट काय येताय नेमकं?
कारण आपल्याला प्रत्येकाला म्हणजे जो आपल्या विश्वासातील आहे, ज्याला खरंच खिलारवर काम करायचं आहे, प्रत्येकाला जुन्या जाणकार व्यक्तीची माहिती करून द्यावीच लागते आणि त्यांच्याशिवाय पर्याय नाही खिलारमध्ये काम करायचं असेल तर. कारण नवीन माणूस एवढं का पटकन शिकू शकत नाही आणि तेवढा वेळ पण नाही कोणाकडे.
आणि एवढी माहिती पण कोण देऊ शकत नाही, देत नाहीत खिलारूच्या बाबतीत.
प्रत्येक वेळेला येताना तुम्ही वैयक्तिक न येता तुमच्यासोबत कोणीतरी घेऊन येता, काय घेऊन येता?
का बरं त्यांना बाबा त्यांना पण माहिती व्हावी, त्यांना पण आवड निर्माण झालेली आहे खिलारा त्यांच्या पण.
कारण जातीवंत पैदाच कशी करायची हे मूळ स्वरूपात इथं आल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय कळतच नाही.
हम्म.
तुम्ही पण सांगू शकला असता ना समाजात जाऊन.
सांगणं आणि बघणं असे मग सांगणारे भरपूर आहेत आणि बघणारे पण भरपूर आहेत, सगळं करणारे भरपूर लोक आहेत. प्रत्यक्ष डोळ्याने अनुभवल्याशिवाय गोष्टी कळत नाही, असा विषय.
बरं, नमस्कार. तुम्ही आज यांच्यासोबत आलात, यांना कधीपासून ओळखताय?
यांची ओळख लई दिवसापासून आहे आणि तुमची ओळख लई दिवसापासून आहे, पण चॅनलच्या माध्यमातून आहे.
बर. बर.
आणि तुम्हाला भेटायचं बी होतं आपल्याला आणि आमचं आजोळ बी जवळच आहे, पण कधी योग लागला नाही.
हं. बर.
आणि योग येण्यासाठी चांगला माणूस उशीरच भेटतो.
हं, हं, हं. हे कधी शिकलात?
आज शिकलो आणि याच्या आधी बी चांगलं कळलं होतं.
हां.
आणि चांगल्याच्या मागं काय ना काय व्याप असतं.
असतं.
हा.
बर बर.
आणि खरोखर तुमच्या इथं येऊन तुमचे जनावरं आणि भारतमामाची पारख आणि पुढं आपल्याला काय तर करायचं असेल तर चांगल्या माणसाला भेटून त्याला बोलण्यानं, त्याचं बघण्यानं मगच आपल्याला कळतं बाबा काय आपल्याला भेटू शकतं, कळू शकतं.
आता माणूस चांगला आणि वाईट हे कशावरून ठरवता तुम्ही?
त्याची पारख चांगली.
ते पारख चांगली हे समजण्यासाठी काय केलं?
पारख चांगली कशी, त्यांची जनावरांची निवड चांगली आहे. आणि पारख ती जे त्यांच्या घरी कशी आहे तशी ती दुसऱ्याला बी त्यांची त्या सल्ल्याने त्यांनी घेऊन देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांचा विश्वास यांच्यावर जास्त. कशामुळं की जो माणूस स्वतःसाठी जसं करतो ना तसं दुसऱ्यासाठी बी करू शकतो.
लोकांचा त्या माणसावर विश्वास आहे किंवा त्यांना पारख आहे ही तुम्हाला खात्री कशी झाली नेमकी?
ही आपल्या चॅनलमार्फत झाली बरं का. आणि तुम्ही कुठली वस्तू घ्यायची असेल तर आपल्या घरात कशी घेता तसं दुसऱ्याला बी घेता, म्हणजे देता त्यांना बाबा ही चांगली वस्तू आहे, ही निवडल आणि भविष्यात चांगलं काम करेल.
आणि माणसांचा कल तुमच्याकडे म्हणजे विश्वास चांगला आणि पारख चांगली, याच्यामुळं तुमच्याकडं आहे. आणि निस्वार्थपणे तुम्ही काय करता, आपली बी कामं मागं टाकता. बाबा ही माणूस आपल्या दारात येते म्हणजे याला आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि आपल्यापाशी येणारा माणूस हा चांगलाच माणूस येणार आणि आपल्याला बी चांगल्या भावनेने त्याचं काम करावं लागतं.
आज तुम्ही भेटायच्या आधी ही जी कल्पना आता डोक्यात आली होती, तुम्ही दाखवली, बोलून व्यक्त केली कल्पना, ही भेटायच्या अगोदरच्या दिवसात आली होती का आज भेटल्यावरच ही कल्पना आली सगळी?
अच्छा. नाही नाही, ही लई दिवसापासून होती बरं का. आणि आज आम्हाला योग लागलं तुम्हाला भेटायचं आणि भारतमाला आणि तुमच्या जनावरांना दावणीला.
बर.
आणि यांचं नाव ऐकून होतो आपण, बाबा माणूस चांगला आहे, पारख चांगले आहे आणि फसवणारा माणूस नाही अजिबात. आणि त्यांचे चिरंजीव असतील इंजिनियर राजसाहेब मळगे साहेब, आणि त्यांनी बी चांगलं काम केलं आहे. अंधारातली वस्तू उजेडात आणण्याचं काम तुम्हीच केलं आहे. आणि जिथं दुसरं चॅनल जात नाही तळागाळापर्यंत, तुम्ही तिथं जाऊन पाठपुरावा सगळं काम एक नंबर. अगदी बोलक्या न येणाऱ्या माणसाला तुम्ही शहाणं केलं आणि बोलके केले. असं नाही की बाबा मी तुमच्याकडं उद्या येणार आहे, तुमचं बैलच धुवा गायच धुवा, असं नाही. जी चालू कंडिशन आहे तीच लोकाला. असं कधी शहाणपण असं कधी त्यांनी हे केलं नाही बाबा मी येणार आहे जरा चमकून ठेवा, इंगूळ लावा किंवा ते हे लावा, आकर्षक नाही. जे आहे ते कधी बी माणूस कधी बी झोपेतनं उठून गेलं तर बैल आहे तसा दिसावं, असं सजवट होती काय नाही.
किती दिवसात हा अनुभव आला, किती महिन्यात अनुभव आला हा?
लई दिवसापासून आपण तुमच्या चॅनलचा फॅनच आहोत.
तरी साधारण
एक 2-3 वर्ष झालं बरं का तुमच्या चॅनल चांगलं बघतो आपण.
बर.
आणि प्रत्येक व्हिडिओ सक्सेस असल्यामुळं आपल्याला नोटिफिकेशन येतात लगेच.
बर.
आणि तुम्हाला भेटायचं एक होतं ते राहून गेलं, ते आज आमच्या बसोटे मामामुळं झालं ते सार्थक.
म्हणजे भेटायचं कधीपासून डोक्यात होतं?
लई दिवस म्हणजे काय 2-3 वर्ष होऊन गेलं. हे कोरोनाच्या काळापासून चालू आहे तुम्हाला भेटायचं. आणि ते तांदूळचा राजा ते बी बैल उजेडात तुम्हीच आणला.
बर. बर बर.
ते बैल त्यांची तिने बी चांगला सांभाळ होता, पण उजेडात तुम्ही आणला. ते बैल गायी वाढल्या, त्या बैलाच्या वासराला डिमांड आलं, बैल मेन चांगल्या खाणीतला बैल होता ते.
ठीक आहे, आभारी आहे तुम्ही इथं आल्यानंतर तुमच्या मनातला जो साठलेला अभ्यास होता तो व्यक्त केला मनमोकळेपणा, त्याबद्दल तुमचं मी आभार मानतो आणि इथंपर्यंत पोचलात त्याबद्दल सुद्धा परत एकदा आभार मानतो.
धन्यवाद. धन्यवाद.
तुमची जी काही चर्चा आहे, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही कंटिन्यू करू शकता. फक्त मला की बाबा तुम्हाला इथं कोणी आणलं, कोणामुळं आला, का आला, उद्देश काय होता, हे सर्व जाणून घेणं आणि त्याचा पुरावा ठेवणं महत्त्वाचं आहे. कारण आयुष्यात वेळ महत्त्वाचा आहे, खर्च महत्त्वाचा आहे, धडपड महत्त्वाची आहे, गुरुसुद्धा महत्त्वाचा आहे, बरोबर आहे?
ओके.
मग आज तुम्ही एखाद्या गोष्टीचा लाभ घेतला आणि मी लाभ घेतला नाही म्हणून उद्या कोणाला जर सांगितलं किंवा तुम्ही उद्या भविष्यात मोठं झाला समजा, पण तुमच्या बेसिक पाठीमागं वडील आणि आई असतात, जर त्यांचंच नाव तुम्ही जर नाही पुढे घेतलं तर त्याचा पुरावा असावा.
आज आपण कागदोपत्री आईवडिलाची नावं लावतो ना, तशी ह्या खिलार दुनियेमध्ये जाग कोणामुळे झाला आणि कोणामुळे आला, तुम्ही इथंपर्यंत तुम्हाला कोण पोचवलं, तर ह्या गोष्टीचा पाठपुरा असावा जगासमोर.
खरं आहे.
म्हणून मी तळमळीनं आजच आणि आत्ताच आणि सरळ पद्धतीची भेट ह्या तत्वानुसार हे काम चालू ठेवलेलं आहे. त्यानंतर तुमच्या सविस्तर गप्पा तुम्ही मारू शकता. धन्यवाद.